नमस्कार, Ujwala Kitchen Kattaमध्ये आपले सर्वांचे स्वागत. आपल्याला आज बाजरीचे डोसे बनवायचे आहे, बाजरीच्या पिठाचे. थंडीमध्ये खूप चांगली असते बाजरी खाल्लेली. बघा, एक वाटी आपण बाजरीचं पीठ घ्यायचं आहे. एक वाटी बाजरीचं पीठ घ्यायचं. एक वाटी बाजरीच्या पिठामध्ये एक वाटी पाणी घालायचे. एक वाटी बाजरीच्या पिठामध्ये ते एक वाटी बाजरीचं पीठ, त्यात 2 वाटी पाणी घालायचे. व्यवस्थित कालवून घ्यायचे, गुठळ्या न होता. बघा, गुठळ्या झाल्या नाही आहेत. राहिलेलं पाणी घालून एक वाटी पिठाला 2 वाटी पाणी घालून व्यवस्थित करून घ्यायचे. हे बघा, आपण हे पीठ सर्व एकजीव करून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला आता कांदा, कोथिंबीर, किसलेलं गाजर, लाल तिखट, ओवा आणि मीठ. आता प्रथम मी मीठ घालून घेते. चवीनुसार मीठ घालायचे. त्यात सर्व घालून घेते मी गाजर. बघा, गाजर, कांदा, कोथिंबीर, मीठ घातले. त्यात थोडं लाल तिखट घालायचं. चिली फ्लेक्स असेल तर चिली फ्लेक्स घालायचं, ऑरेगानो घालायचं, जिरं, थोडीशी हळद आणि 10 मिनिटासाठी असंच ठेवायचं. 10 मिनिटानंतर याचे पराठे करायचे. 10 मिनिटानंतर याचे डोसे बनवायचे आपल्याला. त्यात अजून थोडंसं पाणी घालू. 10 मिनिटानंतर जरा ते थोडं घट्ट होतं, कारण बाजरीचं पीठ जरा जास्त पाणी शोषून घेतं. थोडं घालूया. हे बघा, आपण तवा आता गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. हे 10 मिनिटं पीठ आपलं भिजलेलं आहे. थंडीसाठी खूप छान असतं बाजरी खाल्लेली. तवा आपला गरम झालेला आहे.
आता आपण डोसे बनवून घेऊया. थोडं पाणी शिंपडायचं. मोकळी जागा राहिली तिला असं सोडून घ्यायचं. हे 2-3 मिनिट असंच राहू द्यायचं आहे, अजिबात हलवायचा प्रयत्न करायचा नाहीये. मध्यम गॅसवर ठेवायचं आहे. हे बघा कसं सुकायला लागलेलं आहे. हे बघा 3 मिनिट झालेले आहे. निघते का बघू आता. हे बघा किती कुरकुरीत झाले. आता पुन्हा 2-3 मिनिटं असेच ठेवायचं. आता आपण पुन्हा उलटून घेऊया. हे बघा कसं झालंय, छान जाळीदार. आता काढून घेते मी. आता दुसरा घालूया आपण. थोडं पाणी शिंपडूया. थोडं साईडने तेल सोडून घेऊया. हे बघा मी पुन्हा उलटून घेते.
आता उलटून पाहूया आपण. आता सहज निघाला. झाला आपला डोसा. आपण मध्यम गॅस केला, असं क्रंची क्रंची होतात छानसे. मी ते सगळे डोसे असेच करून घेते आता. हे बघा, आपले बाजरीचे डोसे तयार झालेले आहेत. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.